प्रभाव नाही आहे. नाशिककडेही उद्या दिवसभरसुद्धा याकडे प्रभाव नाही आहे. जवळपास सांगायचं म्हणलं तर नाशिकचा पाऊस हा 15 ते 17 तारखेपर्यंत आता थोडा थांबलेला आहे, पण अधूनमधून ढगाळ वातावरण म्हणून एखाद्याच भागामध्ये आज पहाटे किंवा रात्री जे घडले ते आता पुन्हा या भागामध्ये घडणार नाही पुढचे 15 दिवस किंवा 10 ते 12 दिवस तरी. तर सोलापूर, सांगली, लातूर, मराठवाड्यामध्ये रात्रीच्या वेळेला एक सिस्टम जी सांगली मार्गे तयार झालेली आहे ही या भागामध्ये चांगल्याच प्रकारे ॲक्टिव्हिटी देखील दाखवणार आहे. वातावरणाचा जो प्रभाव आहे आजच्या 6 डिसेंबरचा हा मध्यरात्री म्हणजे 7 तारखेला हे ट्रान्सफर होईल. उद्या पहाटपर्यंत जिल्हा सोलापूर, धाराशिव पट्टा, नांदेड पट्टा, नांदेड पट्ट्याला मागील काही काळापासून पाऊस हा धरसोड करतोय, मात्र शेवटचा का होईना दिवस इथे पराक्रम दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर या भागामध्ये अशी कंडिशन आहे की सोलापूर, लातूर, नांदेड इथे भाग बदलत आज मध्यरात्रीपासून किंवा उद्या पहाटपर्यंत कोणत्याही क्षणी वातावरण हे क्रिएट होणार आहे. तर आता सध्या झालेले क्रिएट सिस्टम जी आहे ती कोल्हापूर मार्गे सांगली, सांगलीचे उत्तर भाग, साताऱ्याचा दक्षिणेकडील एरिया हे कव्हर अप करत हा धाराशिवकडे ट्रान्सफर होणार आहे. रात्रीचे 12 किंवा 1 वाजतील धाराशिवपर्यंत मजल मारायला. आणि पहाटच्या वेळेला, पहाटची जर टायमिंग आपण बघितली काही काही ठिकाणी 2 वाजता सोलापूर वगैरे भागात पडेल मध्यरात्री, पण पहाटपर्यंत हा पाऊस 3 एक 4 एक वाजेपर्यंत इकडे ट्रान्सफर दाखल होऊ शकतो. अशा प्रकारचं मॉडेलनुसार हे वातावरण राहील. तर आज आपण पाहिले लोणार असेल, देऊळगाव राजा असेल, चिखली असेल, भोकरदनमध्ये तर 1-2 ठिकाणी मला मॅसेज असे आले की जोरदार झाला आहे आणि 10-5% तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिथे झाला आहे. तर आणि नुसते शितोळे तुटले तर काही ठिकाणी पेंडवणीही पाऊस झाला आहे. तर अशा प्रकारची सिस्टम आजची झाली सकाळची आणि आज संध्याकाळी अशा प्रकारे होऊ शकते. त्यामुळे आज लातूर, नांदेड, सोलापूर, सांगली या परिसरातल्या शेतकऱ्यांनी काही झाका पाकायचं राहिलं असेल तर झाकून ठेवू शकता. सिस्टम सांगलीपासून निर्माण झाली आहे. सांगलीचा कोणी मित्र जर असेल तर फोन करून विचारू शकता की तुमच्या भागामध्ये गरमी आणि आभाळ कशा स्वरूपाचं आलेलं आहे, कारण की हा त्याचा मेन पॉईंट आहे कोल्हापूर, तर इकडल्या भागामध्ये ते ट्रान्सफर होणार आहे. जे मागील काळामध्ये आपण ऊसतोडीला जाणाऱ्या शेतकऱ्यांना एक संदेश दिला होता, तर सध्या हुबळी जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालतो आहे पाऊस. संततधार जवळपास 3 वाजल्यापासून चालू आहे आणि तो मल्टिपल होत चाललेला आहे. तर तो मल्टिपल होत कलाकट्टी परिसर, बेळगाव परिसर आणि बिजापूरला देखील हा जाणार आहे. याचे पडसाद सांगलीला देखील उतरणार आहेत. सांगलीचा येणे जवळपास बहुतांश भाग तो मध्यम स्वरूपात का होणार घेणार आहे. साताऱ्याचा कुठला भाग होऊ शकतो हा, हे देखील पाहूयात. मलका विटे परिसर जो आहे इथले काही भागांना पेंडवणी पावसाचे देखील यामध्ये चान्सेस आहेत. तर सकाळपर्यंत आपण पाहिलं की बीडचा दक्षिणेकडील एरिया, केज वगैरे परिसर, दक्षिण सोलापूर एरिया, धाराशिवचा लोहारा खुर्द वगैरे वगैरे एरिया कव्हर करत तो <coughs> लातूरपर्यंत जाईल असा अंदाज आहे. तर त्यानंतर आपण बघणार आहोत उद्याची कंडिशन तर आपण पाहिली आणि हे वातावरण नंतर दुपारनंतर मोकळं होऊन जाईल. त्यामध्ये थोडंसं छत्रपती वैजापूर या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल, पण पाऊस याच्यामध्ये नाही आहे. आणि उद्या दिवसभरात महाराष्ट्रातून मान्सून उद्या ह्या टायमापर्यंत माघार घेऊन जाईल. त्यामुळे 7 तारीख ही फायनल तारीख असणार आहे. त्यानंतर हा वातावरणाचा जो प्रभाव आहे तो संपुष्टातील निघून, पण जाताना मात्र मराठवाड्यातील काही प्रमुख जिल्ह्यांना ज्याची मी नावं आता घेतली अशा भागामध्ये हे वातावरण सिस्टम होणार आहे. टक्केवारी मात्र 25च आहे, जसं सांगितलं आहे पहिल्यापासून 10% जे प्रकार घडतील, 5% जे प्रकार घडतील, असे हे 3 प्रकार घेऊनच हे वातावरण उद्याचा शेवट पूर्ण करणार आहे. उद्या 2 वाजता या वातावरणाचा महाराष्ट्रातून या बाष्पकणांचा, या गरमीच्या आणि सूक्ष्मकणांच्या वातावरणाचा हा परिणाम संपुष्टात येईल. त्यानंतर रविवारी वातावरण हे थंडीचं घेऊन यायला सुरुवात होईल, पण यामध्ये रविवारी पूर्व भागात देखील ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळू शकते, कारण निसर्गिक रचना आहे आणि याच्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती नागपूर, गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर एरिया, हिंगणघाट एरियामध्ये ढगाळ वातावरण हे प्रचंड प्रमाणात होईल, त्या कोपऱ्यामध्येच होईल आणि पडला तर शितोळे देखील पडतील, कारण की ते ढग आहेत, असे अपवाद तिथेही घडतील. मात्र खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा जो काही बुलढाणा अकोला एरिया आहे, जे का आज घडले सकाळच्या वेळेला वातावरण जसं घडले तसं या भागामध्ये पुन्हा घडणार नाही. फक्त तो कोपरा म्हणजे वगैरे गडचिरोली, भंडारा जे परिसर असेल तो वगळता, कारण की यांना 7 ते 8 तारखेपर्यंत खराब वातावरणाची भीती आहेच. सोमवारी रविवार आणि सोमवार थंडीसाठी पोषक परिस्थिती असणारा जो भाग आहे तो खानदेश एरियामध्ये थंडीची रेलचेल रविवारी वाढेल. विदर्भ मराठवाडासुद्धा रविवारी थंडीमध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल, पण रविवारी ही संध्याकाळी ही थंडी वाढेल, सकाळच्या पारी थोडीफार जाणवेल, पण रविवारपासून थंडीचा कडाका मागील थंडी एवढाच आहे किंवा त्यापेक्षाही जास्त राहू शकतो असाच अंदाज आहे. त्यानंतर पुढची अपडेट आपण पाहिली मागील व्हिडिओमध्ये, मी जवळपास 4 दिवस पूर्ण झाले त्या गोष्टीला, की एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगितली होती की पुन्हा एक लो प्रेशर चक्रीवादळ त्याच लोला म्हणजे पॉंडुचेरी भागापाशी तमिळनाडूच्या राज्यामध्ये येऊन धडकणार आहे, कोकण किनारपट्टीला येऊन धडकेल आणि त्याचा पाऊस देखील बरसणार आहे. तर बंगळुरू परिसर, कर्नाटकची दक्षिण बाजू, तो पुढील आठवड्यामध्ये 13 ते 14 तारखेच्या दरम्यान ह्या पाऊस पुन्हा दाखल होणार आहे. त्याचे महाराष्ट्रावरती सुद्धा धुई ढगाळलेली परिस्थिती दक्षिण महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम पाहायला मिळतील. परिणाम हे आज मी डिक्लेअर करतो आहे, पण किती टक्के परिणाम होतील आणि किती टक्के पाऊस पडेल हे 19 तारखेपर्यंत, या 15 पासून ते 19 तारखेपर्यंत त्याचा आढावा असेल.
कमीत कमी 18 तारखेपर्यंत होणार सांगली, नाशिक, पुणे, अहिल्यादेवी नगर परिसर यावरती याचे परिणाम होणार आहेत. आता पूर्ण विषय क्लिअर करतो की खालच्या साईडला बनत आहे, दक्षिण भारतात बनत आहे, येईल तर येईल. नेमकं याच्या मागचं शेड्यूल काय आहे मित्रांनो? हा बंगालच्या उपसागरात सक्रिय झालेला लो प्रेशरचा पट्टा पुढील काळामध्ये जो होणार आहे 14 ते आणि 15 डिसेंबरच्या कालावधीमध्ये तो सरकत सरकत दक्षिण भारतातून कर्नाटकमधून आपला प्रभाव टाकत हा इकडे अरबी समुद्राला मिळणार आहे. तिथे मिळाल्याच्या नंतर तिथे एक त्याची लो प्रेशर आणि चक्री स्थिती मागील फेंगल सारखीच तयार होणार आहे. त्यानंतर त्याचं सिस्टम पुन्हा पश्चिमेकडनं पूर्वेकडे ट्रान्सफर होणार आहे आणि ते सोपं नाही आहे. त्यासोबत ते बाष्पही घेऊन येईल. त्यामुळे 18 ते 17च्या दरम्यान नाशिक शहराला परेशान करणारा पाऊस पुन्हा येणार आहे की काय असा संकेत आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतो आहे. तर तारीख तुम्ही ध्यानात ठेवा. दक्षिण भारतासाठी ही 14 डिसेंबर डिक्लेअर करतोय, कर्नाटकसाठी 15 ते 16 डिसेंबर डिक्लेअर करतोय आणि महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी 17 किंवा 19 डिसेंबरच्या मधली तारीख म्हणजे 18 डिसेंबर एक दिवस मागे पुढे होऊ शकतो, कारण की महामध्ये वारे हे चारही बाजूने आपला प्रभाव टाकतात. एक WDचं वारं जोराने दाखवते, थंडीही त्याच्यामध्ये खूप आहे. एक अरबी समुद्राकडनं पूर्वेकडे येणारं वारं तेही प्रभाव टाकते, त्यामुळे ह्या लो प्रेशरला तेही अडथळा आणेल. पण एका दोन दिवसाचा फरक पडेल महाराष्ट्राला. पुन्हा पुढील काळामध्ये ही वातावरण बिघाडीचे संकेत आहेत. इथे मी तुम्हाला हा विषय पूर्ण क्लिअर करतोय. आता वेळ आहे तुमच्या कमेंट घेण्याची, कमेंटला सुरुवात करूयात. हो शंकू काळे सर, तुम्ही हरभऱ्याला पाणी सुरू करा. हा पाऊस काही खूप मोठा नाही आहे आणि हा 5 ठिकाणी पडतो असं आपण डिक्लेअर देखील केलेला आहे. तर महाराष्ट्रातील उत्तर भागामध्ये भोकरदन जाफराबादमध्ये त्यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पाणी देण्याचा प्रश्न मिटवला आहे. पण अशी सिस्टम.